श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचे स्वामी विचार. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रतिउत्तर. श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये श्रावण महिना सुरू झालेला आहे. प्रत्येक सोमवारी घरच्या घरी भगवान महादेवाची पूजा करताना फक्त एवढंच एक काम करा, त्यामुळे शिव तुमच्यावर प्रसन्न होतील आणि शिवाची कृपा तुम्हाला भेटेल. भगवान शिव हे अत्यंत भोळे आहेत असे मानले जाते, म्हणूनच त्यांना भोळा शंकर असंही म्हणतात. ज्या घरात भगवान शंकराची नियमानुसार पूजा केली जाते तिथे शुभ आणि समृद्धी कायम वास करते, सुख समृद्धी त्या घरात नांदते अशी मान्यता आहे. भगवान शिव लवकर आपल्यावर प्रसन्न व्हावे. भगवान शिवाचे भोळ्या स्वभावामुळे भक्ताला ते सदैव सुखी ठेवतात, परंतु भगवान शिव यांना क्रोध देखील लवकर येतो. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये चुका करणे टाळावे. म्हणून भगवान शिवाच्या पूजेचे विशेष नियम आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. नियमांचे पालन करून जर तुम्ही पूजा केली तर निश्चितच तुमची मनोकामना पूर्ण होईल, तुम्हाला पाहिजे ते फळ मिळेल आणि भगवान शिवाचा अखंड आशीर्वाद तुम्हाला भेटेल. शंकराच्या साधकाच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू तर भगवान शंकरासारखा दुसरा पर्याय असूच शकत नाही. भक्ताने महादेवाची आरती आणि कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवाच्या मंत्राचाही जप करावे. तुम्ही भगवान शंकराच्या अनेक मंत्राचा जप करू शकता. पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या सभोवताली देखील आनंद वातावरण वाटेल.
शंकराची उपासना अगदी सोपी मानली गेली आहे, कारण भगवान शंकर आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही पाने अर्पण करून पूर्ण करू शकता. त्यांच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम प्रत्येक शिवभक्ताने पाळले पाहिजे. शंकराला समर्पित आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करावे आणि शिव मंदिरात जाऊन भोलेनाथाला दूध आणि पाण्याने अभिषेक करावे. यानंतर देवी पार्वती आणि नंदीलाही गंगाजल आणि दूध जरूर अर्पण करा. भगवान शंकर यांना भांग, धोतरा, बेलपत्र इत्यादी अर्पण करावे. तूप आणि साखरेपासून बनवलेली एखादी वस्तू भगवान शंकराला प्रसाद म्हणून अर्पण करा. नंतर शिवचालिसा आणि आरती करा. असे म्हटले जाते की या दिवशी पती पत्नीने एकत्र पूजा करावी, यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते. तुम्ही भगवान शंकराचे भक्त असाल तर तुम्ही त्यांची पूजा करताना दिशेची विशेष काळजी घ्यावी. भगवान शंकराची मूर्ती किंवा चित्र कुठेही कोणत्याही दिशेला लावू नका. ईशान्य दिशेला आपले पूजेचे स्थान बनावे आणि पवित्रतेने ठेवा आणि दररोज त्यांची पूजा करा. लक्षात ठेवा, शिवलिंग हे साधनेसाठी आहे, तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. त्यामुळे शिवपिंडीचे निमुळते टोके उत्तरेकडेच असावे. शिवपूजामध्ये कधीही हळदी कुंकूचा वापर करू नका. भगवान शिवाला भस्म आवडते म्हणून शिवाच्या शिवपिंडीवर भस्म लावावे. जर तुम्ही या नियमाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही पुण्यऐवजी पापात सहभागी होऊ शकता. घराच्या अशा कोपऱ्यात शिवलिंग कधीही ठेवू नका जिथे पूजा आणि दर्शन क्वचितच शक्य असेल. आणि त्याचप्रमाणे एकदा शिव शिवलिंगाची पूजा जिथे स्थापित केली, पुन्हा त्यांची जागा बदलण्याची चूक अजिबात करू नका. महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळेने जप करावे असे मानले जाते. रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूपासून झाली आहे. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्या माळाने भगवान शंकराचा महामंत्र जपता ती माळा कधीही गळ्यात घालू नका. जमिनीवर बसून महादेवाची साधना कधीही करू नये. त्यांच्या पूजेत शुद्ध मुद्रा वापरावी. शक्य असल्यास त्यास आसनवर बसून शिवाची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्रा वापरावी. दुसऱ्यांच्या आसनावर बसून पूजा करू नये किंवा दुसऱ्याच्या हाराने शिवमंत्राचा जप करू नये.
तुम्ही संपूर्ण महिना भक्तिभावाने घालवू शकत नसला तरी केवळ श्रावण सोमवारी भगवान शिवाची पूजा केल्याने त्यांना आनंद होतो असे म्हटले जाते. त्या दिवशी उपवास करावा आणि शिवपूजेत मग्न व्हावे. भगवान शिवाला अतिशय प्रिय असलेले बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्याचेही नियम आहेत. बेलपत्र हे नेहमी स्वच्छ असावे, त्याला कुठेही छिद्र नसावे. छिद्र असलेले बेलपत्र शिवापिंडीवर अर्पण करू नये. जर तुमच्याकडे कमी बेलपत्र असतील तर तुम्ही जेवढे आहेत तेवढेच बेलपत्र अर्पण करावे. मात्र छिद्र असलेले बेलपत्र कधीही अर्पण करू नका. जेव्हा तुम्ही भगवान शिवाची पूजा कराल तेव्हा बेलपत्र आणि शमीपत्र शुद्ध पाण्याने धुवून देठाचा जाड भाग ज्याला वज्र म्हणतात तो सोडून शिवलिंगावर पान उलटे अर्पण करा. शिवपूजेत कधीही मावळलेली फुले अर्पण करू नका. शिवाच्या पूजेमध्ये नेहमी ताजे फुले अर्पण करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.